काल प्रभाग क्रमांक अठरामध्ये भाजपच्या उमेदवाराच्या वतीनं पैसे वाटप झाल्याचा एक खळबळजनक व्हिडिओ समोर आला होता. त्यानंतर आज पुन्हा प्रभाग क्रमांक अकरामध्ये हाच प्रकार उघडकीस आलेला आहे. माझ्यासोबत Congress चे उमेदवार आहेत. काय नेमका प्रकार आहे, कशा पद्धतीचं हे पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू आहे?
लातूर शहर महानगरपालिका निवडणूक दरम्यान प्रभाग क्रमांक अकरामध्ये विद्याविकास शाळेच्या पाठीमागला भाग म्हणजे श्रीनगर, त्या भागामध्ये पवार कुटुंबियाच्या घरी ठाकूर नावाचा व्यक्ती, जो व्यक्ती विक दत्तूसिंग शाळेवर मुख्याध्यापक, रिटायर मुख्याध्यापक आहे आणि विक्रमसिंग चव्हाणचा मुलगा तिथं BJP कडून उमेदवारी भेटलेली आहे आणि तो पैशाच्या जोरावर पैसे वाटप करताना आम्हाला रेड हँड सापडलेला आहे पवार कुटुंबियाच्या घरी.
किती दिवसापासून हे चालू आहे आणि कशा पद्धतीने
सर्रास सर्रास चालू आहे, परंतु आज आम्हाला त्यांनी रेड हँड सापडल्यामुळे ती उघडकीस आलेला प्रकार आहे.
काही दाबदडपशाही वगैरे होते?
दाबदडपशाही आम्ही तर नाहीच केलो, उलट त्यांना बोलून घेऊन सिनियर होते सर असं करू नका, निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला फोन लावला, एस्कॉर्टला फोन लावला, त्यांनी आले, त्यांना घेऊन चौकशी तक्रार दरम्यान कायदेशीररित्या काय होईल ते होईल, पण भाजप सरकार पैशाच्या जोरावर हा जो प्रकार करत आहे ते अत्यंत गैरप्रकार आहे, निंदनीय आहे.
आता पोलीस स्टेशनमध्ये आहात, कशा पद्धतीची तक्रार दिली आहे का, कशा पद्धतीचा रिस्पॉन्स पोलिसांचा?
नाही, पोलिसांचा रेफरन्स चांगला आहे, तक्रार केलेली आहे, तक्रार नोंद झाली आहे, आता पुढील कारवाई चालूच आहे.
स्क्वॉड निश्चित स्वरूपात काल जर पाहिला तर हा कालचा प्रकार आणि आजचा प्रकार अत्यंत गंभीर आहे आणि दोन्ही प्रकारातले व्हिडिओ जे आहेत ते आता समोर आलेले आहेत. त्यामुळं यावर निवडणूक आयोग आता नेमकं काय ॲक्शन घेतं याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.